नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर सप्त्याला चाललोय, आज शेवटचा दिवस आहे, काल्याचं कीर्तन आहे आज.
पण आहेत व्यवस्थित.
तर इकडे ह्यांची गाडी आली आहे, बऱ्याच दिवस झालं म्हणायचे आणायची आणायची आणायची, तर आणली रात्री आहे ना, पण रात्री उशीर झालता.
हम्म.
कसं काय?
बघतोय गाडी चेकअपसाठी आहेत का व्यवस्थित.
हम्म. आणि नवीन नाही गाडी, सेकंडच घेतली आहे, पण अशी वाटत नाही की सेकंड आहे म्हणून आहे ना.
चांगली गाडी जिथली तिथं मिळाली व्यवस्थित आणि आणली.
हां, कुठली गाडी ही?
एक जोड
एफ झेड. तुम्हाला आवडायची आहे ना? असं द्यायचं
गॉगल पण दुकानात आहे
आहे की तिथे सोप्या.
आहे का कशी?
हां, आता काय सांगा, हेल्मेट पण घ्या. इकडं काका पण आले तर इथं गाडी बघा आहे ना कशी काय.
हा.
काकांचं पण चाललंय नियोजन घ्यायची घ्यायची काकांना पण एक.
हम्म.
चला तर.
चला तर मग मित्रांनो, मी पण निघतो एफ वर जातो गाडीला फिरायला.
हा, <laughs> काय तुमची नाटक आता, चष्मा बिस्मा हेल्मेट घालून जा.
नाही हेल्मेटची गरज मला. होय मामा, आहे का व्यवस्थित दिसते ना?
दिसते, शोभते तुम्हाला. चला तिकडं बाय आवाज देते या. चला काका.
चला चला.
हा, तिकडं बाय आवाज देते कारण अकरा सव्वा अकरा वाजले ते इथं. बाय पार रस्त्याला जाऊन थांबली या. तिकडून ऋतुजा आणि ते येतात म्हणून थांबलो या.
कुठे आता कवा यायचं त्या?
येतात दो दोघी चालत येतात ग. चला तर इथं येऊन थांबलो या. ऋतुजा आणि त्या हे येतात, काय ग नाव आहे, सुजाता ताई. त्यात जरा लक्षात राहत नाही त्यांचं नाव.
हम्म. हम्म.
सुजाता ताई दोघी येतात इथं. तर आहे टाइम अजून एक तासभर टाइम आहे, तर थांबतात त्यांच्यासाठी. त्या पण चालत येतात. आणि कसं झालं, घरचं सगळं काम वगैरे आवरून आणि सकाळपासून दोन तीन जण असे आले ते, मग जरा बसावं पण लागतं माणसं आल्यानंतर पाच दहा मिनटं, त्याच्यामुळे जरा लेट झालं आहे की नाही. असू द्यात, आपल्यासाठी एवढ्या प्रेमाने ते एवढ्या लांबून येतात, मग दहा पंधरा मिनटं बसलं म्हणून आपण काय असतं, त्यांना लांबून आले होते. चला तर आता इथंच व्हिडिओ टॉप करते आणि बाय सगळ्यांना. आज हॉटेलवर नाही का
आज नाही जायचं का उद्यापासून आज आता इकडं
आज इथं? आणि दाजीन ती तर काय रात्री घरीच नाहीत आले, म्हणजे त्यांना ती आम्हाला यायला साडे अकरा वाजल्या, पण ते ते म्हणले की तुम्ही जावा आता, पोरं सोरं सगळी संघ होती.
ते चालेल.
मग ते म्हणले काय राहिलं असेल ते सगळं आम्ही आवरतो. आणि बायका मग सकाळी लवकर येणार होत्या भांडे वगैरे घासायला.
काम करायचं.
हां, चार बायका आहेत, दोन भाकरी करायला, दोन भांडे घासायला, असं त्यांनी सगळं नियोजन तपलं तपलं सेट केलं आहे का नाही, घरच्यांना काय त्रास नाही.
हम्म.
मस्त झालं काल नियोजन, छान झाला, म्हणजे उद्घाटन छान झालं दुकानाचं, हॉटेलचं, सॉरी दुकानाचं म्हणले.
हम्म. हम्म.
मस्त वाटलं, सगळे आले वगैरे, छान वाटलं.
हम्म.
असू द्यात तर बाय. आणि बरेच जणांनी ॲड्रेस विचारला कुठे, तर बारामती एम I D सीमध्ये
एम I D C मध्ये पॅजू कंपनी.
प्याजो कंपनीच्या समोर.
पॅजू कंपनी म्हणजे रिक्षा कंपनी, सगळ्यांना मा- माहितीच आहे, फेमस आहे.
हां, सनलँड हॉटेल आहे, सनलँड हॉटेल फेमस आहे आणि त्यांचाच त्यांचंच हॉटेल आहे त्याच्या पाठीमागे, सनलँडच्या पाठीमागे.
म्हणजे तिथं सनलाईनच्या तिथंच, तिथनंच जायचंय.
आता बोर्ड लावायचं तिथे रस्त्याला, खरं तेच म्हणून.
तिथूनच रस्ता आहे. लावलाय की बोर्ड पण आहे.
हां, तर जावा एकदा नक्की भेट द्या. पण आता कसं श्रावण सुरू होणार आहे, आजचा आजचाच दिवस आहे, तर कोणाला जावं वाटलं तर जा.
हम्म. हम्म.
आता बारामती अशा आसपासच्या गावातली लोक जाऊ शकतात तिथे, लय लांबून तर नाही कोण आलं तरी जाता येता जाऊ शकता.
हम्म.
असू द्यात तर बाय.